मम्मी, नाश्त्यामध्ये काय बनवते आज?
बेटा, का आज ना मुगाची उसळ करते. छान मोड आलेले मुगांना आणि त्यांना पाण्यात भिजायला टाकलेलं आहे. त्याच्यासाठी एक कांदा कट करून घेते, इकडे टमाटा घेतला आहे एक. आणि मग छान अशी उसळ आणि ही खूप हेल्दी असते. मग किती दिवसापासून चाललं होतं माझं, मग म्हटलं चला बाजारातून आणले मी काल परवाच्या दिवशी. तर आता आपण मुगाची उसळ करू. मटकी मूग हे हेल्दी असतं ना, त्यासाठी मला आज त्याला छान असं पोहे वगैरे पेक्षा. आता तेल छान तापलेलं आहे आपलं, मग त्याच्यात हळद आणि मग आता ही उसळ मूग वाफवून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण म्हणजे मटकीला वाफवतो ना त्याचप्रमाणे सेम. थोडं मीठ घालायचं. त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, गॅस स्लो राहू द्यायचा.
मम्मी.
हो बेटा, छान वाफून झालेले आहे, त्यामध्ये काढून घ्यायचं. आता त्यात हे असे पण खायला खूप छान लागतात, कारण की आपण हळद मिठात केलेले असतात आणि असे लहान मुलांना खूप छान लागतात खायला. आता इकडे तेल टाकते आणि मग
मम्मी.
काय बेटा, काय ग, काय झालं? आता ते आता आपण जो बारीक चिरलेला कांदा टमाटा आहे, काय बेटा कांदा घालून घेऊ आधी. आणि जिरं वगैरे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर घाला, नाही आवडलं तर नका घालू. आता त्याच्यात कांदे थोडे ब्राऊन झाले, आता टमाटे घालून घेऊ. आणि यांना थोडं झाकण ठेवून देऊ, थोडं वाफेत होऊ द्यायचं. आता बघू, हां छान वाफवले. आता त्याच्यामध्ये आपण नॉर्मल हळद, कारण की आपण आधी पण टाकलेली हळद, चटणी पावडर, जास्त काही टाकायचं नाही. मसाले वगैरे तर याच्यात तयार करायची गरज नसते. पोहे उपमा वगैरे डेली होत राहतं, पण हे कधीतरी होतं, त्याच्यामुळे खूप छान लागतं. आधी आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता कमी मीठ घालायचं आहे. आणि आता कोथिंबीर वरतून टाकायची, दोन मिनटं वाफेवर होऊ द्यायचं. छान झालं. आता आपण हे कोथिंबीर ॲड करून घेऊ. कोथिंबीर टाकतोय आता. किती छान दिसतंय का. दोन सेकंद राहू द्यायचं. आणि आता झालेली आपली उसळ मुगाची. गॅस बंद करून द्यायचं. किती छान दिसतंय. आता चला मंडळी, खायला रेडी आहे उसळ. अशा पद्धतीने चा रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.